भागवत काळापासून अशाच प्रकारचे असणारे आमचे हरिभक्तपरायण ब्रह्मनिष्ठ महावैष्णव महादेव बाबा आणि आपल्या ज्यांच्याकडे कार्यक्रम आहे महाराज श्री हरिभक्तपरायण आपले कमलाकर भाऊ गिरीधरराव नारखेडे राहणार वरणगाव यांना आणि नातू झाला नातू, त्यांच्या सुपुत्राचं नाव आहे हरिभक्तपरायण चेतन भाऊ कमलाकर नारखेडे यांना पुत्ररत्न प्राप्त झाला महाराज आणि आमच्या कमलाकर भाऊला नातू. अशा प्रकारचा हा कार्यक्रम महाराज त्यांच्या आणि बारावीच्या निमित्ताने, बरोबर आहे ना? तुमच्याकडे बारावी करता काय म्हणतात त्याले? बारसं म्हणतात. आमच्याकडे बारसं कशाला म्हणतात सांगतो तुम्हाला. सगळे पाहुणे मंडळी येतील, आणखीन सांगतो बुंदीचं जेवण होईल, सगळे पाहुणे येतील, बुंदीचं जेवण होईल, अहेर आणतील, कपडे लत्ते आणतील बाळाला, त्याच्या आईला, त्याच्या बापाला, त्याच्या आजोबाला, त्याच्या आजीला, सर्वांना कपडे आणतील, त्या मुलाला अलंकार आणतील आणि ज्याच्या त्याच्या मानानं अहेरपट्टी करतील. त्याले म्हणता आमच्याकडे बारसं. एकदा रसात गेलो महाराज, बारसा म्हणून बारसं गेलो कीर्तनाले, आणि अगोदरल्या दिवशी एकादशी आणि एकादशी दुसऱ्या दिवशी बारसं. म्हटलं आता जेवणाची व्यवस्था चांगली करशील बारसा आहे तर. गेलो आम्ही पायदल, आमच्या गावाजवळच होतं 4 किलोमीटरवर. आणि त्या दिवशी होता सोमवार, अगोदरल्या दिवशी होती एकादशी. मग सोमवार कसा का सोडता घरी मग, कारण काय तिथे बारसा म्हटल्यानंतर भोजनाची व्यवस्था आहे. गेलो तिथे आम्ही महाराज बरोबर 7 वाजता, मंडप नाही, काही लोक जेवून गेले असं दिसत नाही, काही पत्रवाळ उचलले असं दिसत नाही, कुठे काही काही दिसलं, कुठेच काही दिसत नाही. म्हटलं पंगत झाली वाटते काय, पण काही दिसेना तिथे, पानं नाही, काही नाही, लोक नाही, काही भांडे नाही, कुंडे नाही, निदान भांडे तर दिसतात का हो? कमीत कमी ज्याच्या घरी पंगत झाली निदान संध्याकाळी भांडे तर दिसतात की झाली बुवा पंगत, भांडेही नाही. चहा घेतला आणि कीर्तनाला सुरुवात केली. कीर्तन झालं आणि पुन्हा चहाला बिजागिरी झाली, महाराज जय आली जा घरी. तिथून 4 किलोमीटर असे पायदल आलो आम्ही, अशी एकमेकाच्या अंगावर पडत आहोत.
वाघुळले आपले वाघुळले. मग कधीतरी कधीतरी 2, 4, 5, 7 वर्षांनी विचारलं, म्हटलं भाऊ तुमच्याकडे ते बारसं होतं की बारादी? म्हणे बारादी. अरे मग तुम्ही सांगायला तर पाहिजे की बारादी आहे. बारादीच्या दिवशी फक्त नामकरण सोहळा असतो, बरोबर आहे ना आजीबाई? नामकरण असते की नाही? दुसरं काही असतो का? मग त्या दिवशी काही नसते. बारादी म्हणजे बारादी, बारादी वेगळी आणि बारसं वेगळं आणि बारस वेगळी. विठ्ठला विठ्ठला. बारस तर मग आपल्याला माहिती आहे, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी पारणं, त्याला म्हणता बारस. आता तिथे काहीच नाही, बारसं बी नाही बारादी बी नाही, पण महाराज म्हणतात ते काय म्हणतात त्याला तुम्हाला सांगा, बारस बी नाही. खन खन घरी आलो. अशा आम्हाला रस्त्यानं महाराज रस्ते होत जाय, तो त्याच्या अंगावर पडेल, तो त्याच्या अंगावर पडेल. किती वर्ष झाले असतील या गोष्टीला? जवळजवळ या गोष्टीला झाले असतील 25-30 वर्षाचा कालावधी. तेव्हाची गोष्ट आहे महाराज. आता विनय भाऊने म्हटलं, भाऊ आता काय कार्यक्रम? म्हणे बारसा आहे. म्हटलं काही लोक पाहुणे येऊन राहिले का? म्हणे नाही. मग म्हटलं कसं काय? म्हणे ते बाराती आहे. म्हणे ते म्हटलं बाराती सांगा ना भाऊ, असं काय करता, तसंच होईल ना आता बी, कारण पक्की आठवण राहिली ना मावळी नाही का? त्यांना सांगलं, म्हटलं बाराती म्हणजे नाव ठेवणं, नामकरण, आणि बारस म्हणजे एकादशीचं पारणं. आणि बारसं म्हटल्यानंतर महाराज पाहुण्यांची आवक जावक. तर या ठिकाणी महाराज हे बारातीच्या निमित्ताने कार्यक्रम. चिरंजीव काय नाव आहे त्या बाबूचा? विठ्ठल. कारण नातू कोणाचा आहे? वारकऱ्यांचा नातू आहे, हरिभक्त परायण आमचे. आणि कमलाकर भाऊ यांचा नातू म्हणजे हा जो अभंग आहे महाराज, हा अभंग श्री संत नामदेव महाराज, ज्ञानेश्वर महाराज, मुक्ताबाई, जनाबाई, सावतामाळी ही सर्व संत मंडळी आणि तेरढोकला गोरोबा काकाच्या घरी गेले. गोरोबा काकाच्या घरी गेले, गोरोबा काकाच्या. आणि तिथे त्या दिवशी काय महाराज, नेमकं जेवढ्या महाराज गोरोबाला मुलगा झाला. आणि तो मुलगा झाला असं माहीत पडतावर सगळ्या मंडळींना आनंद झाला. आणि त्याच वेळेस महाराज गोरोबाच्या घरीच नामदेव महाराजांच्या मुखातून हा अभंग आणि तयार झाला. अकल्प आयुष्य व्हावे तया कोरा, अकल्प आयुष्य व्हावे तया कोरा.
अकल्प आयुष्य व्हावे तया पुरा, अकल्प आयुष्य व्हावे तया पुरा.
मानिया सकळा माझी सकळा हरिच्या दासा, कल्पनेची बाधा न कोणे कारी, कल्पनेची बाधा कोणे कारी.
या सकळा हरिच्या दासा, माझिया सकळा हरिच्या दासा, कल्पनेची बाधा कोणे काय, कल्पनेची बाधा कोणे काय.
कल्पनेची बाधा न हो कोणी कारी, हा कल्पायुष्य व्हावे या कुडा. गोरोबा काकांच्या घरी मुलगा झाला पुत्र, आणि म्हणून त्या नामदेव बाबांच्या मुखातून अभंग लिहिला. कल्प कल्पपर्यंत आयुष्य त्यांना प्राप्त व्हावं. कोणाला? जे वैष्णवांना. कारण वैष्णवांच्या घरी काय असते महाराज? काय असतं वैष्णवांच्या घरी? सदा हरिभजन नाही का? भगवंत त्यांच्या घरी येत असतो महाराज. या सुखा कारणे देव वेगावला, या सुखा कारणे देव वेगावला, हो वैकुंठ सोडो संत सदने राहिला, वैकुंठ सोडो संत सदने राहिला.
ज्या सुखा कारणे देव
असा तो पंढरीचा पांडुरंग परमात्मा आणि वैकुंठ भुवन त्यांना महाराज त्या ठिकाणी आवडत नाही. धन्य धन्य ते वैष्णव सदन, जेथे लक्ष्मी सहित शोभे नारायण. अशा प्रकारचा महाराज पांडुरंग परमात्मा त्या भक्तांच्या घरी असतो. भगवंताला वैकुंठ सुद्धा नाही आवडत. वैकुंठापेक्षा संतांच्या घरी तो देव राहतो, साधूंच्या घरी राहतो, वैष्णवांच्या घरी राहतो. कारण त्या वैष्णवांच्या घरचं तसंच वातावरण प्रसन्न करते महाराज. वैष्णव तो जया अवघी नाही अनेक प्रमाण.
देवा
तन धन तृण जन पडता जड भारी, हा पडता जड भारी, नेमा न टळे निर्धारी.
तन धन तृण जन.
देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, देह जावो अथवा राहो. त्यांचा नियम आहे महाराज, केली या नियमाची पण सांडणे नाही कल्पांतीशी. कल्पांत काळ जरी आला तरी नियमाला कधीच महाराज ते साधू संत चुकत नाही. नित्य नेम नामे ते प्राणी लक्ष्मी वल्लभ.
दया जवळी.
अशा प्रकारचं महाराज साधू संत, अशा प्रकारे श्री संत नामदेव महाराजांचा स्वानुभवपूर्ण अभंग त्यांनी महाराज आपल्या मुखातून, नाहीतरी तुकोबाराचे अभंग, ज्ञानोबाचे अभंग, अनुभवसिद्ध अभंग आहे महाराज. प्रत्येक अभंगामध्ये अनुभव आहे तुकोबारायांचा, ज्ञानोबाचा, श्री संत नामदेवाचा. संत नामदेव महाराज, संत जनाबाई महाराज, एकनाथ महाराज, जेवढे काही संत होऊन गेले, अनुभव सिद्ध उद्गार महाराज त्यांच्या मुखातून निघालेला आहे. मज अनुभव आहे अंगे, तुका म्हणे चाकुणी सांगे. मला त्याचा अनुभव आहे. तिकडे कोण्या ग्रंथाची टीका केली नाही महाराज. नाथबाबाच्या भागवताचं 1000 वेळा पारायण केलं तुकोबारायांनी. 1000 वेळा. आपण ते एक पारायण करायचं म्हटलं 12 दिवस लागतात. आता या त्याला 12 दिवस भागवत होता, एकनाथी भागवत. कोण्या गावला? खानापूर, खानापूर 6 ते 16 पर्यंत तिथे गेलो होतो एकादशीला. सांगितलं त्यांनी, महाराज असा आमच्या गावात आता मोठा कार्यक्रम आहे, भव्य दिव्य, म्हणजे अशा प्रकारचा कार्यक्रम. एकनाथी भागवताचं पारायण करणं तर कमीत कमी 10-11 दिवस लागतात. आता ना तुकाराम महाराजांनी महाराज 1000 वेळा जर पारायण केले असतील तर किती वेळ गेला होता त्यांचा तुम्ही सांगा. जेवण नशीन म्हटलं त्यांना, झोप नशीन आली त्यांना. तुमच्या मनानं सांगा. कारण महाराज ते तुकाराम महाराज सामान्य नव्हते. ते काय महाराज, तुकी का तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले, मस्तक ठेविले.
ब्रह्म तुकाची
अशा प्रकारचे तुकोबारायांचे अभंग, नामदेव महाराजांचे अभंग आणि नामदेव महाराजांच्या मुखातून निघालेला अभंग आहे. हा कल्प आयुष्य व्हावे तया कुडा, कोणाच्या कुळाला? ज्यांच्या घरी नेहमी करता सदा धन धनाची विचार, ज्यांच्या घरामध्ये टाळ मृदंग विना अशा प्रकारचे नित्य नेम हरिपाठ आहे, काकडा आहे आणि देवाचं नामस्मरण आहे, वारी आहे, पंढरीची वारी आहे माझी घरी, आणि न करी तीर्थव्रत आम्हाव्रत एकादशी, देव केशव तीर्थ तुळशी, नाही का महाराज? हे ज्यांच्या घरी नित्य नेमान आहे महाराज त्यांना वैष्णव अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. अशा प्रकारचे जे असतील मंडळी त्यांना साधू अशा प्रकारचं म्हटलेलं आहे. त्यांना वैष्णव, त्यांना साधू, त्यांना सज्जन, त्यांना संत, बरं का, अशा प्रकारे त्यांना संज्ञा दिलेली आहे महाराज. आणि म्हणून त्यांच्या घरी महाराज बरं का, ज्यांच्या घरी अशा प्रकारची मुलं जन्माला येतात, कोणते? गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण,
गीता भागवत करीती श्रवण, गीता भागवत करीती श्रवण.
अखंड चिंतन, अखंड चिंतन विठोबाचे, हा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
जय हो. अखंड चिंतन विठोबाचे, अखंड चिंतन विठोबाचे, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक, कुळी कन्या पुत्र होती ते सात्विक.
कुळामध्ये कन्या अथवा पुत्र जे सात्विक जन्माला येतात महाराज, अशा वैष्णवांच्या घरी महाराज म्हणतात काय करतात ते? गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे. काय कायच्या घरी तर महाराज रोज भानगड, काय कायच्या घरी रोज भानगड, नाही काय? काय भाग्यवान लोक आहेत समजा ते. काही काही अशी भानगडीची चिंता जरी महाराज भानगड झाली डबल शी येणारच नाही. नाही या ध्यानात तुमच्या? कुठे अभ्यास केला कोण नाही कोणत्या शाळेत? भाऊ म्हटलं डबल शिवी येणारच नाही. हो सिंगलच, पण 3 तास भांडण. हा, काही काही भांडण प्रिय आहे, पण काही काही भजन प्रिय आहे. विठ्ठला विठ्ठला.
हो, म्हणून महाराज ज्यांच्या घरी नेहमी करता देवाचं भजन पूजन आहे आणि खरंच त्याच्यासाठीच मनुष्य जन्म आहे, नाही काय? त्याच्यासाठीच तो मनुष्य जन्म आहे की या जन्मामध्ये यात देही घडे देवाचे भजन, यात देही घडे देवाचे भजन,
देही घडे देवाचे भजन, यात देही घडे देवाचे भजन.
आणि कहे ज्ञान नाही क्रोधे, आणि कहे ज्ञान नाही क्रोधे, यात देही घडे देवाचे
भजन.
देही घडे देवा भजन.
आणि कहे नाही कोठे, आणि कहे नाही कोठे,
जय हो.
घडे देवाचे भजन, यात देही घडे देवाचे भजन.
वा वा वा, किती सुंदर पकवान महाराज. आणि महाराज गायन करतात, आमचे महाराज सुद्धा गायन करतात. असं वाटते की कीर्तनच ना करा, हेच सुरू करा तुमच्या मनात. नाही महाराज, कीर्तन सांगा, हे तर आम्ही हमेशाच ऐकतो का महाराज, पण कीर्तन बी सांगा. म्हणून महाराज म्हणता अशा प्रकार ज्यांच्या घरामध्ये बरं का अखंड नाम चिंतन आहे, पंढरीची वारी आहे, मुक्ताबाईची वारी आहे, नित्य नेम आहे महाराज, अशांच्या घरी मला जन्म दे. तुकाराम महाराजांनी हेच मागितलं, देवा हरिदासाची घरी मज उपजवा जन्मांतरी, मजशी काही मागा हेच देगा पांडुरंगा.
हेची देगा.
देवाला मागणी करताना तुकाराम महाराजांनी हरिदासाच्या घरी जन्म मागितला. म्हणतो भोका जन्म भलते याती, कोणतेही कुळा जरी जन्माला आला तरी हरिदासाच्याच घरी घ्या. महाराज म्हणतात संतांची नाणी होईल, वैष्णवांची नाणी होईल तिला. वैष्णवांच्या नाणीतला किडा होण्यासाठी तयार झाले महाराज. त्याचं कारण वैष्णव लोक येतील, दिंडी येईन चोरासारखी, आमच्या कबीर बाबासारखी. तुम्ही सांगा ना कबीर बाबाच्या घरी काय होतं हो खायले? 10-15 लोक आले महाराज ज्ञानोबा करत, पण लोक कोणाच्या घरी दाखवत आहो? श्रीमंत माणसाचं नाही, गरीब माणसाचं वारकऱ्याचं. का हो तुमच्या घरी साधू बाबा आहे, ते निंबाखाने घर आहे, जा तिथे त्या बुवाच्या घरी. रात्रीचा वेळ, पण कबीर बुवाच्या घरी 10-12 लोक साधू आले. पण महाराजांना हरिक वाटलं की आनंद झाला की कसं काय?
संत भेटती आजी मज तेणे मी झालो चतुर्भुज. दोन्ही भुजा सूक्ष्मी सहज सुली सहज दोन्ही सूक्ष्मी वाढिल्या. आधी फिटले माझे कोडे, आधी फिटले माझे कोडे, आधी
आजी पिकले माझे कोडे, आजी पिकले माझे कोडे.
जन्म मरणाचे साकडे कोण पुरे परा ब्रह्मा सावळे. आधी फिटले माझे कोडे, आधी फिटले माझे कोडे.
जन्माचे साकडे, बहुता जन्माचे साकडे, आजी पिकले माझे कोडे, आजी पिकले माझे कोडे.